सावरगावमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांचा जयंती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सावरगावच्या प्रवेशद्वारावर म्हणजेच वेशीमध्ये हा जयंती सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. हा सर्व जयंती सोहळा सावरगावचे सामाजिक कार्यकर्ते खरात गुरुजी यांच्या मार्गदर्शनानं तसेच भंते यशवंत गायकवाड यांच्या माध्यमातून पूजापाठ संपन्न होऊन जयंती सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याच्या निमित्तानं माजी प्राचार्य सावरगावचे सुपुत्र डॉक्टर दत्तात्रय बाळसराफ आणि त्यांच्या धर्मपत्नी ज्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर हजारो व्याख्यानं संपूर्ण महाराष्ट्रात दिली गेली, त्या स्नेहलताई बाळसराफ, छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयाचे प्राचार्य मंडलिक सर, पोलीस पाटील रुपेश जाधव, तंटामुक्ती अध्यक्ष महादेव बाळसराफ, माजी पंचायत समिती सदस्य सोपानशेठ जाधव, आदर्श शिक्षक अशोक भूमकर सर, सेवानिवृत्त मंत्रालय अशोक बाळसराफ, सेवानिवृत्त मंडलाधिकारी अरुण क्षीरसागर, विकास जुंद्रे, पांडुरंग मनसुख, भास्कर कोरडे, तानाजी जुंद्रे, जितेंद्र बाळसराफ, सेवानिवृत्त कृषी अधिकारी अशोक बाळसराफ, अशोक जुंद्रे, गणेश थोरात, रामदास थोरात, नारायण थोरात, तुळशीराम खरात, चंद्रकांत खरात, वसंत खरात, रवींद्र हिंगे, गोविंद हिंगे, भगवान क्षीरसागर, अनंता राजगुरू, सुरेश फुलवार, अर्जुन जाधव, संदीप उकिरडे आणि सावरगावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कल्पेश ढमढेरे यांनी केलं, तर आभार देवराम खरात गुरुजी यांनी मानले.
आज महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं येथे सर्वजण उपस्थित राहिले. ज्या आंबेडकरांनी आपल्याला आपले हक्क सांगितले, त्या हक्काची जाणीव करून दिली, असे ते घटनेचे शिल्पकार आहेत आणि त्या घटनेच्या आधारावरच आज आपण आपलं जीवन व्यतीत करीत आहोत. तसेच सर्वसामान्याला आणि महिलांना शिक्षणाची का गरज आहे आणि तो हक्क प्राप्त करून देण्यासाठी आमचे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या प्रयत्नातून तो हक्क मिळाला आणि त्याची प्रचिती म्हणजे खेडेगावातील महिला ही राष्ट्रपतीपर्यंत पोहोचली. नवे नव्हे तर एक महिला आत्ताच 2 महिन्यापूर्वी चांद्रयानातून खाली आली. विज्ञानाचं कौतुक आहे आणि विज्ञानावर सुद्धा मात केलेली महिला आहे आणि अशा पद्धतीने आपल्या सर्वसामान्य माणसाचं उद्धार करण्यामध्ये या व्यक्तींनी आपलं जीवनमान व्यतीत केलं. असे या दोन्ही महान व्यक्तींना मी आपल्या सर्वांच्या वतीनं मानवंदना देतो आणि त्यांच्याप्रती आदरभाव व्यक्त करून थांबतो. रामकृष्ण.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शिक्षणाची दारं सर्वांसाठी खुले करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि विश्वरत्न भारतीय संविधानाचे राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात. मी समस्त ग्रामस्थ सावरगाव आणि पंचक्रोशी यांच्यातर्फे आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो, सर्वांचं अभिनंदन करतो. आज आपल्याला जे सर्व मूलभूत अधिकार ज्या संविधानानं दिलेले आहेत, असं संविधान लिहिण्याचं भाग्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना लाभलेलं आहे आणि असं व्यक्तिमत्व आज आपल्या भारताला सुद्धा लाभलेलं आहे, ज्यानं आज तळागाळातल्या व्यक्ती आज वरपर्यंत अतिशय उच्च पदापर्यंत मजल मारलेले आहे. हे सर्व शक्य झालेलं आहे आपल्या ह्या संविधानामुळे झालेलं आहे. आणि म्हणून मी पुनश्च एकदा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रथमतः आपणा सर्वांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांच्या संयुक्त जयंतीच्या आपल्याला भरपूर अशा शुभेच्छा देतो. या दोन्ही उत्तुंग अशा व्यक्तिमत्वांविषयी जर बोलायचं झालं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आपल्या सर्वांना आपला विचार मांडण्याची जी सुविधा म्हणण्यापेक्षा जो अधिकार आहे तो मिळाला. त्या अगोदर स्वातंत्र्य उत्तर काळात आपल्याला आपले विचार मांडण्याचा अधिकार नव्हता आणि जे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कष्टकरी असतील, सर्वसामान्य जनता असतील, मागासलेले लोक असतील, यांसाठी जे इतक्या मोठ्या प्रमाणात काम केले त्यामुळे आज आपल्याला आपल्या समाजात ही समानता दिसते व प्रत्येकाला आपले आपले विचार मांडण्याचा अधिकार त्या निमित्ताने मिळालेला आहे. आणि आपलं जे भारतीय संविधान आहे हे नक्कीच माझ्या मते तरी जगातील सर्व प्रत्येक देशाचं एक संविधान आहे. माझ्या मते सर्वांपेक्षा नक्कीच श्रेष्ठ असं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या समितीने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांना दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आज समाजात एक छोटीशी मला बाब लक्षात येते की काही ठराविक लोकांना जय भीम म्हटलं की थोडं पुन्हा जय भीम म्हणायचा थोडासा त्रास होतो. पण मला त्या व्यक्तींना हे सांगायचंय, तुम्ही जर तुम्हाला ज्या वेळेला कधी वेळ मिळेल, छोटासा किंवा वेगळा असा वेळ मिळेल, त्यावेळेस जर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जर चरित्र वाचलं तर तो नक्की भीमाचा झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे त्या निमित्ताने सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला योगदान दिले ते त्या निमित्ताने नक्कीच कळेल. त्याचप्रमाणे क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांनी ज्या काळात मागासलेल्या लोकांसाठी किंवा महिलांसाठी काम केलंय हे आज आपल्याला जेवढं सोपं वाटतंय ते त्या काळात नक्की नव्हतं. तो स्वातंत्र्यपूर्वीचा काळ होता, त्या काळात इतकी मोठी बंधनं होती, तरी पण त्या काळात ज्योतिबा फुलेंनी मागासलेल्या लोकांसाठी आपल्या स्वतःतील घरातील पाण्याचा जो आहे पुरवठा तो करून दिला होता. तो त्या काळात देणं एवढं सोपं नव्हतं. त्याचप्रमाणे महिला शिक्षणासाठी त्यांनी आपल्या धर्मपत्नी सावित्रीबाई फुले यांना शिक्षित करून जगातील पहिली मुलींची शाळा किंवा भारतातील पहिली मुलींची शाळा पुणे या ठिकाणी भिडे वाड्यात सुरुवात केली. हे त्या काळातील फार उत्तुंग आणि मोठं असं काम आहे. या दोन्ही महामानवांविषयी बोलायला तेवढं कमीच आहे, परंतु आजच्या आपल्या या छोटा खाणी कार्यक्रमासाठी दोन नाही तीन विशेष व्यक्तिमत्व आपल्याला आज लाभलेले आहेत. ते आपल्या गावचेच आहेत, पण ते त्यांच्या कामामुळे आपल्याला लाभत नाही, पण आज ते नक्की आपल्याला लाभलेले आहेत. त्यामध्ये आहेत डॉक्टर दत्तात्रय बाळसराफ सर. त्यांनी आजपर्यंत बऱ्याचशा कॉलेजांवर प्राचार्य म्हणून काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य इतर मागास बरोबर ना, इतर मागास प्रवर्ग आयोग या सदस्य म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आजही ते महाराष्ट्र राज्याच्या महात्मा फुले विचार प्रसार चरित्र याच्या महाराष्ट्र राज्याच्या सदस्यपदी पण ते आज काम करत आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्या सुविज्ञ पत्नी स्नेहलताई बाळसराफ यांनी फार मोठ्या ठिकाणी सावित्रीमाईंवर व्याख्यानं दिलेली आहेत. आजपर्यंत त्यांनी लाखो व्याख्यानं दिली आहेत. त्याचप्रमाणे प्राचार्य मंडलिक सर, ही तीन उत्तुंग व्यक्तिमत्व आज आपल्या कार्यक्रमाला लाभलेली आहेत. असो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या संयुक्त जयंतीच्या भरभरून आणि खूप खूप शुभेच्छा. जय भीम, जय ज्योती क्रांती. धन्यवाद.
स्त्री शिक्षणाचे आद्य प्रवर्तक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची 11 एप्रिल आणि आज 14 एप्रिल भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती आपल्या सावरगावी अतिशय उत्साहात या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि यांना प्रथमतः आम्ही या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना हार्दिक हार्दिक अशी शुभेच्छा देते. 11 एप्रिलला आणि 14 एप्रिल हा फार मोठा कार्यक्रम आपण या ठिकाणी साजरा करत असतो, कारण हे जे महामानव होऊन गेलेले आहेत त्यांनी आपल्या देशासाठी अनेक विविध कामं केलेली आहेत. त्यामध्ये प्रथम महात्मा फुलेंच्या विषयी सांगायचं तर ते नेहमी असं म्हणत की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना क्षुद्र खचले आणि इतके सगळे अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षणाशिवाय माणसाला तरुणोपाय नाही आणि म्हणून शिक्षणाचं महत्त्व त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर स्त्रियांच्या शिक्षणासाठी म्हणून त्यांनी द्वार उघडली, म्हणून आज आपण पाहतोय सगळ्या भारतभर अगदी पंतप्रधान पदापासून तर ग्राम सभेपर्यंत आपण पाहतोय की महिला या सगळ्या कार्यरत असताना दिसतात. याचं सगळं प्रेरणास्थान जे आहे ते महात्मा ज्योतिबा फुले आणि त्यांच्या सुविद्य पत्नी, भारतातल्या पहिल्या विद्यार्थिनी, शिक्षिका, संस्थाचालिका होण्याचा मान त्यांना मिळाला, त्या म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि त्यांच्यामुळेच आज आम्ही या ठिकाणी उभा आहोत. यानंतर आज 14 एप्रिल आपल्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री ते होते, ज्या महामानवानं जवळजवळ 3400 वर डिग्र्या प्राप्त केलेल्या आहेत. स्वतः बॅरिस्टर होते, देशात आणि परदेशामध्ये शिकून आले आणि माझ्या अस्पृश्य समाजासाठी, दलित समाजासाठी हे काहीतरी काम केलं पाहिजे आणि म्हणून या समाजासाठी त्यांनी काम केलं. एवढंच नव्हे तर सर्व समाजासाठी आपल्याला एक घटना लिहून दिलेली आहे. कारण भारत स्वतंत्र झाल्यानंतर काहीतरी एक नियम असावा, त्याच्यासाठी म्हणून ही घटना केली आणि या घटनेच्या द्वारे आपल्याला सगळे अधिकार हे प्राप्त झालेले आहेत. आणि म्हणून या दोन्ही महामानवांना मी आजच्या जयंतीनिमित्त पुन्हा एकदा अभिवादन करते. जय भीम, जय ज्योती, जय क्रांती.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, भारतरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती उत्सवानिमित्त आपण सावरगाव स्थित सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनी उपस्थित आहोत. मित्रांनो, भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लिहिलेल्या डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकामध्ये म्हटलेलं आहे, भारत देश असा आहे, there is diversity within unity and unity within diversity. याचा अर्थ भारत हा विविध जाती, धर्म, पंथ, भाषा असलेला देश आहे. या ठिकाणी हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई या सर्व जाती धर्माचे लोक राहत आहेत. मग यांना समानता मिळाली पाहिजे याचा प्रथम विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु महात्मा ज्योतिराव फुले यांनी केला आणि सर्व समाजातील लोकांना, स्त्री पुरुषांना शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून दिल्या. भारताच्या स्वातंत्र्य पूर्व काळात आणि स्वातंत्र्यानंतर देखील आपण बघितलेलं आहे, विशिष्ट जातीच्या धर्माच्या लोकांना शिक्षणाची दरवाजे कवाडे उघडी केलेली होती. त्या ठिकाणी बहुजनांना, अस्पृश्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध नव्हती. आपले महात्मा ज्योतिराव फुले यांच्याबद्दल बोलताना मी असं सांगेल की ते फक्त शिक्षण महर्षी नव्हते. पुण्याचं जे काही धरण आहे ते धरण बांधण्याचं काम फुल्यांनी केलेलं आहे. मुंबईमधील जी काही मोठी इमारत दिसते ती देखील त्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं, ते कॉन्ट्रॅक्टर होते. म्हणजे भारताच्या शिक्षणाचे शिल्पकार ते होते. त्यांनी प्रथम महिलांना जर शिकवायचं असेल तर चॅरिटी बिगिन्स ॲट होम या उक्तीप्रमाणे आपल्या पत्नीला प्रथम शिकवलं आणि त्यांना शिक्षिका बनवलं. आपण असं म्हणतो की समाज हा माणसावर संस्कार करणारा आहे. त्याचप्रमाणे संस्काराच्या विद्यापीठाची पहिली जी कुलगुरू असते ती आई असते, माता असते, भगिनी असते. सावित्रीबाई फुले या शिक्षणाच्या व संस्काराच्या विद्यापीठाच्या पहिल्या कुलगुरू आहेत.
महामानव भारतरत्न घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण साजरी करतो आहोत. ही जयंती संपूर्ण जगामध्ये साजरी होत असताना सावरगावमध्ये देखील याच उत्साहानं आपण ही जयंती साजरी करतो आहोत. आज संयुक्त जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. 11 एप्रिल ही महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती असते आणि ही दोन्ही जयंतीचा कार्यक्रम सावरगावच्या ग्रामस्थांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. प्रथमतः ग्रामस्थांचे मी या निमित्तानं मनापासून अभिनंदन करतो आहे की या महामानवांची त्यांनी केलेली कामं, त्यांची आठवण ठेवून त्यांना अभिवादनासाठी आपण एकत्र जमलेलो आहोत, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. खरं तर 11 एप्रिल ही तारीख जी आहे ही महात्मा ज्योतिबा फुले यांनी शूद्र आणि शूद्राधिशूद्र यांच्यासाठी जे काम केलं त्या कामाला आज देखील कुठे तोड नाही. आणि महाराष्ट्र शासनाच्या महात्मा ज्योतिराव फुले चरित्र साधन व प्रकाशन समिती या समितीचा मी सदस्य म्हणून काम करतो आहे. आणि मगाशी उल्लेख झाला महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोग की ज्या ठिकाणून आपण मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आम्ही जे 12,000 पानांचा अहवाल शासनाला सादर केला त्यामध्ये मी सक्रिय सहभाग घेतलेला होता. त्यामुळं आजच्या या जयंतीच्या संयुक्त जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मी प्रथमतः महामानव आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, भारतरत्न आणि विश्वरत्न ज्यांना म्हटलं पाहिजे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः मनापासून अभिवादन करतो आहे. फुलेंच्या संदर्भात आपण असं म्हणता येईल की त्यांनी शिक्षणाचं कार्य केलं. त्यावेळची परिस्थिती आता सांगण्याची आवश्यकता नाही, अनेकांना कल्पना आहे की शिक्षणाचा अधिकार हा फक्त पुरुषांना होता आणि काही विशिष्ट वरिष्ठ वर्गात जे जन्मले त्यांनाच होता. पण ही सगळी शृंखला तोडत जर एका व्यक्तीला, पुरुषाला शिकवलं तर त्या व्यक्तीला शिकवलं जातं, पण स्त्री शिकली तर संपूर्ण कुटुंब शिकलं जातं. If you educate man, you educate family. If you educate women, you educate whole family. या न्यायानं त्यांनी शिक्षणाची द्वारं उभी केली आणि उघडली आणि पुण्यासारख्या विद्येचं माहेरघर म्हटलं जातं त्या ठिकाणाहून त्यांनी 1 जानेवारी 1851ला भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. हा इतिहास आपण सगळा जाणतो आहोत. आज मी 14 एप्रिल असल्यामुळं महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भामध्ये काही विचार नक्कीच मांडणार आहे. मला वेळेचं भान आहे. आम्ही सगळे प्राध्यापक मंडळी आहोत, जोपर्यंत बेल होत नाही तोपर्यंत आम्ही भाषण चालू ठेवत असतो, पण तरी देखील आज आपण उन्हामध्ये उभे आहात आणि त्यामुळे या सगळ्यांची जाणीव ठेवून आपण संक्षिप्त त्याच्यावर विचार मांडूया. मध्य प्रदेशातील महू या ठिकाणी 14 एप्रिल 1891 ला रामजी आणि बिंबाबाई यांच्या पोटी जे महारत्न जन्माला आलं, त्यानं संपूर्ण भारत नव्हे तर संपूर्ण जगामध्ये आपलं नाव कोरलं. भीमराव त्यांचं नाव आणि नंतर त्यांना लोक बाबासाहेब म्हणायचे, काही साहेब म्हणायचे, काही बाबा म्हणायचे आणि त्यांच्यानंतर त्यांचं नाव जे आहे बाबासाहेब आंबेडकर असं झालं. शिक्षणाच्या बाबतीमध्ये ते नेहमी म्हणायचे, एक वेळ मी फाटकी कपडे घालीन पण मला नवीन पुस्तक पाहिजे. पुस्तकाच्या संदर्भामध्ये वाचन, भयंकर वाचन. त्यांनी मगाशी शिक्षणाचा उल्लेख केला मॅडम, परदेशामध्ये जाऊन शिक्षण घेतलं आणि आपण हे ध्रुव ताऱ्याप्रमाणे एका की वेगळ्या पद्धतीनं जर शिकलं तरच समाजाचा विकास होईल हे त्यांनी मनाने हेरलं होतं आणि अतिशय कष्ट करून परदेशामध्ये जाऊन शिक्षण करून आपल्या दलित बांधवांना त्यांनी एक मानाचं स्थान निर्माण केलं. कारण पशुला सुद्धा काही वेळा किंमत असते, पण त्या काळात मानवाला आणि शूद्र व्यक्तींना किंमत नव्हती. ती किंमत देण्याचं काम हे धाडसी काम ह्या महामानवानं केलं. खरं तर आपल्याला सांगायला अभिमान वाटेल की भगवान गौतम बुद्ध, संत कबीर आणि महात्मा ज्योतिबा फुले ही त्यांची तीन आराध्य दैवत होती. महात्मा ज्योतिबा फुले यांनी गंजपेठेत लोकांना पाण्यासाठी आपला हौद खुला करून दिला. ते मोठं काम त्यांनी डोळ्यासमोर ठेवून महाड या ठिकाणी चवदार तळ्याचं आंदोलन केलं, सत्याग्रह केला आणि ती तारीख होती 20 मार्च 1927. पाणी हे सगळ्यांना मिळालं पाहिजे आणि त्या ठिकाणी त्यांनी एकत्र येऊन सगळ्या लोकांना घेऊन चवदार तळ्याचं तिथे सगळ्यांना खुला करून दिला. त्यानंतर देव हा काही ठराविक जातीतच नाही, तो सगळ्यांनाच पाहिजे आणि म्हणून त्यांनी काळाराम मंदिर 12 मार्च 1930 मध्ये काळाराम मंदिरामध्ये प्रवेश करून तिथे देव हा सर्वांचा आहे हे प्रतिकात्मक तिथे आंदोलन तिथे केलं. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या हाल अपेष्टा आता त्याची इथे सांगण्याची आवश्यकता नाही, आज देखील आपण जातीच्या बाहेर आलेलो नाही. जे वेशी बाहेर असायचे त्या मंडळींना त्यांनी जवळ केलं आणि त्यांनी जे लोकांची मानसिकता बदलत नाही तोपर्यंत या सगळ्या दुष्ट रूढी परंपरा जाणार नाही याचा विचार करून.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.